हां, नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडके, छत्रपती संभाजीनगर येथून छावा संघटनेतर्फे आपणाशी संवाद साधत आहे. मागील एका प्रकरणामध्ये आम्ही पूजा खेडकरबद्दल, त्यांनी जो IASमध्ये जो घोटाळा केला त्याबद्दल माहिती दिली. त्या अनुषंगाने हा दुसरा व्हिडिओ आम्ही काढत आहे. 4 ते 5 दिवसापूर्वी दिल्ली येथे अमरावती अकोलेच्या एका मुलीने या UPSCच्या परीक्षेतला जो गैरव्यवहार चालतो व इतर कारणास्तव तिने जी आत्महत्या केली व एक चिठ्ठी लिहिली की ह्या जो गैरव्यवहार UPSCमध्ये चालतो त्याची चौकशी व्हावी. त्या अनुषंगाने आमची राज्य शासन व केंद्र शासन यांना अशी विनंती की एवढा गहन विषय, एवढा विषय पूर्ण केंद्र आणि राज्य स्तरावर गाजत आहे, त्याच्यावर कुठलाच पक्ष काही बोलायला तयार नाही, कुठली शासकीय यंत्रणा काही कारवाई करण्यास धजत नाही असं दिसतंय. पूजा खेडकर या प्रकरणामध्ये तिला ज्यावेळेस एम्सने 5 ते 6 वेळेस मेडिकल टेस्टसाठी बोलवलं होतं, तिने तो नकार दिला. तिने खाजगी संस्थेचं मेडिकल सर्टिफिकेट त्याला जॉईन केलं, ते UPSCने नाकारलं. UPSCने नाकारल्यानंतर ते प्रकरण कॅटकडे वर्ग केलं गेलं. कॅट म्हणजे सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल, जिथं काही असे काही वादग्रस्त विषय असेल तर तिथं न्यायनिवाडा केला जातो. कॅटने पण सगळी सखोल चौकशी केल्यानंतर त्यांना असं आढळलं की इथं जे खाजगी सर्टिफिकेट, खाजगी संस्थेचं जे मेडिकल सर्टिफिकेट दिलं आहे, निश्चितच ते म्हणजे संशयास्पद आहे. त्यांनी सुद्धा कॅटने पण त्यांचा UPSCमधला 841वा रँक जो होता तो रद्द करून त्यांची उमेदवारी एक प्रकारे रद्द केली. एवढं होऊन सुद्धा काही दिवसानंतर DOPT, Department of Planning and Training, ह्या डिपार्टमेंटतर्फे पूजा खेडकर यांना परत एक मेल पाठवण्यात आला किंवा मेसेज देण्यात आला किंवा ज्या की तुमची पोस्टिंग पुण्या येथे झाली आहे, आपण पुण्या येथे जॉईन होऊ शकता. एवढ्याच ठिकाणी रिजेक्शन होऊन सुद्धा DOPTने त्यांचं ट्रेनिंगचं लेटर काढलं. निश्चितच यामागं कुठले DOPTचे अधिकारी आहेत व या प्रकरणाला समोर ठेवून आम्हाला संशय आहे की जे UPSCचे अध्यक्ष होते मनोज सोनी यांनी सुद्धा तडकाफडकी राजीनामा दिला. तरी ह्या सगळ्या पूर्ण यंत्रणेची, मनोज सोनी असो, DOPTचे जे अधिकारी असतो, ज्यांनी कोणाच्या सांगण्यावरून त्यांचं पुण्याला ट्रेनिंग चालू झाले आहे किंवा पुण्याला आपण ट्रेनिंगला जॉईन व्हा असं लेटर काढलं, त्या सर्व अधिकारी, जे कोणी संबंधित राजकीय व्यक्ती, पुढारी यामध्ये गुंतलेले असतील, अडकलेले असतील, त्यांची निश्चितच CBI चौकशी करावी व जे UPSCला एवढे भारतभर एका एका मार्कासाठी जे रात्रंदिवस आपले काबाड कष्ट करून प्रयत्न करतात, त्यांच्या प्रयत्नाला अशा प्रकरणामुळे निश्चितच खीळ बसेल. तरी माझी केंद्र शासन, राज्य शासन यांना अशी विनंती आहे की तुम्ही अशा अधिकाऱ्यावर कारवाई करून त्याला कठोर शिक्षा द्यावी व जे काही विद्यार्थी आहेत त्यांना न्याय द्यावा, जे या परीक्षेला बसतात, अशी आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय मराठवाडा, जय महाराष्ट्र.